देशमुख, अकलूज माळे परिषदेच्या वॉर्ड नंबर 12 मधून मी उमेदवार आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आदरणीय माझे बंधू भगिनी, आज अकलूजमध्ये बऱ्याच मोठ्या समस्या समोर आहेत. फक्त विकास हा भासवला जातो. तसं बघायला गेलं तर मी माझ्या वॉर्डमध्ये फिरतोय, मूलभूत गरजांचा खूप मोठा अभाव दिसला. तरुणाईचा बेरोजगार, तरुणाला हाताला काम नाहीये. बरेचसे उद्योग व्यवसाय या ठिकाणी येऊ शकतात, पण ते येऊ शकत नाहीत. त्याच्या मागचं कारण कदाचित दहशत असू शकतं. बरेचसे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट, मोठे मोठे कंपन्या या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रातल्या येऊ इच्छित आहेत, पण त्या येत नाहीत. 12वी नंतरच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 12वी नंतरचं शिक्षण मुलांना बाहेर जाऊन घ्यावं लागतं. खऱ्या अर्थानं अकलूज ही आशियातली सर्वात मोठी ग्रामपंचायत समजली जायची, पण अलीकडच्या काळात जर बघितलं तर या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रातली मक्तेदारी, बऱ्याचशा गोष्टी ज्या खऱ्या अर्थानं विकसित झाल्या पाहिजेत, बोलल्या गेल्या पाहिजेत, त्या होत नाहीयेत. आणि बऱ्याच लोकांना आपली मतं व्यक्त करणं, त्यातून अडचणी काय त्या सांगितल्या गेल्या पाहिजेत, त्या बोलल्या जात नाहीत. आता नक्कीच अकलूज माळवाडी नगर परिषदेवर आपला भाजपचा झेंडा फडकेल आणि लोकांना मुक्त होण्याचा एक अनुभव येईल, एवढंच मी सांगतो. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री, पंचायत राज मंत्री जयाभाऊ, आपल्या तालुक्याचे दमदार नेतृत्व रामभाऊ, फतेसिंग दादा, बाळूअण्णा, हिंदुराव दादा, पांडुरंग भाऊ, रंजन काका गिरणे आणि इतर मान्यवर, प्रकाश बापू पाटील आमचे मामा, या सर्वांच्या साथीनं फक्त अकलूजचाच नाही तर तालुक्याचा पूर्ण विकास तुम्हाला येत्या काळात नक्कीच बघायला वाटेल. तरी मी सर्वांना विनंती करतो की अकलूज नगर परिषदेच्या भाजपच्या कमळ चिन्हावर उभा असलेल्या उमेदवारांना भरघोस मतांना विजयी करा. धनुष्यबाण आहे आमच्यासोबत, RPI आहेत आणि इतर घटक पक्ष आहेत, त्यांना प्रचंड मताने विजयी करावी ही आपल्याकडे विनंती. धन्यवाद.